नमस्कार, आज आपण करूया पाणीपुरी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे. आधी पाणी बनवून घेऊयात. गोड पाणी घेतलेलं आहे, सात आठ चमचे गोड पाणी घेतलेलं आहे. चटणी, आता हे हिरवी चटणी घेऊयात. पुदिना, लसूण वगैरे घातलेली चटणी आहे. आता आपण पाणी घालूयात. तिखट, धनेपूड, जिरेपूड घालायची आहे एक चमचा, चाट मसाला, आमचूर पावडर, मीठ, कोथिंबीर घालायची आहे. पाणी तयार आहे. आता आपण सारण तयार करूयात. त्यासाठी मसाला, धनेपूड, जिरेपूड, तिखट, पाणीपुरी मसाला, आमचूर पावडर, मीठ हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. आता आपण सारण तयार करू. त्यात बटाटा घेऊयात, कांदा, कोथिंबीर, वाय वाय घेऊयात. त्यामध्ये आता ते पुड मसाल्याची पुडी आहे ते सोडू आपण, टाकूयात. मसाला मिक्स केलेला टाकायचा आहे. थोडीशी हिरवी चटणी घालायची आहे, थोडीशी गोड चटणी घालायची आहे. हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे हाताने मिक्स करायचं आहे. चांगलं मिक्स झालेलं आहे आता हे. आता पाणीपुरीमध्ये आपण हे भरून घेऊया पुरीमध्ये मसाला. आता आपण पाणी घालूयात. अशा प्रकारे आपण सगळी पाणीपुरी तयार करून घेऊत.